हे पहा, मांडवगण फराटा येथे अगदी वरदळीच्या वाहतुकीच्या रस्त्यावरच हा टेम्पो रस्त्यावर लागलेला आहे आणि पिकअपमधून तांदूळ अथवा काय ज्याची विक्री आहे ती विक्री सुरू आहे. गहू असेल, तांदूळ असेल, परंतु रस्त्याच्या या पटांगणामध्ये भरपूर जागा असतानाही हे परप्रांतीय मात्र रस्त्यावरच यांना व्यवसाय हवा असतो. आणि पहा, गाडी लावून, रस्त्यावर गाडी लावून ही व्यक्ती थांबलेली आहे. आणि अशा वाहतुकीच्या यामध्ये या वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यास अथवा ब्रेक फेल झाल्यास याला जबाबदार कोण? तरी ग्रामपंचायत प्रशासनाकडे एवढे कॅमेरे आहेत, त्या कॅमेरेच्या माध्यमातून संबंधित पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार करणे गरजेचे आहे जनतेच्या दृष्टीने, सर्वसामान्यांच्या हितासाठी. अन्यथा अशी वाहने आपण आता पाहिली, अशा वाहनाचे ब्रेक फेल झाल्यास, घटना घडल्यास या अपघातास जबाबदार कोण, हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हे परप्रांतीय हे रस्त्यावरच व्यवसाय का करतात, हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. अपघात हा आपल्या भागातील नागरिकांचा होणार आहे, ग्रामस्थांचा होणार आहे. या परप्रांतीयांचं काही देणं घेणं नाही त्यांना त्याबाबत. संबंधित एखाद्या सर्वसामान्याचा अपघात झाल्यास त्याला होणारा जो हॉस्पिटलचा खर्च आहे हा ते देतील का, याचाही अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा निर्माण होतो. सर्वसामान्याला रस्त्याच्या पलीकडे जायचं असेल तर शहराप्रमाणे इकडं दोन्ही बाजूने पाहून जावं लागतं. हे पहा, आता आपल्यालाच रस्ता पार करण्यासाठी दोन्ही बाजूने वाहने जात येत आहेत आणि जाण्यासाठी मात्र विलंब होतो. असा जर एखादा अपघात हा झाल्यास याला जबाबदार कोण? आपला यांच्या व्यवसायाशी कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु परप्रांतीय हे रस्त्यावरच व्यवसाय का करतात? मराठी येते? मराठी येते?
हिंदी आती, लाओ बात कराओ।
हिंदी आती. बात किससे करोगे आप?
जिससे कराने कराओ।
बात करने के लिए नहीं आए हम. आप रोड पे खड़े हैं, इधर जगह है, जरा अंदर लगाते ना.
रोड पे ये रोड
ये रोड नहीं तो क्या आपको ये रोड नहीं?
ये रास्ता चालू है ना।
अरे यहाँ पे सुनो, एक्सीडेंट हो गया इधर.
इधर लगा दे। अभी साइड पे कर दे।
अरे हाँ करो ना, कोई बात नहीं ना, अंदर लगाओ ना.
इधर कर दे।
हाँ, ऐसा मुंह करके यहाँ पे लगाओ, हाँ ऐसा लगा दो ना.
ऐसे लगा दे, ऐसे।
कोई अपघात की घटना घड़ी तो क्या करोगे आप? उसका खर्चा करोगे क्या? चावल तो कुछ भी नहीं, उसका 5 लाख आएगा, 2 लाख आएगा खर्चा. आपको बिजनेस के लिए कोई मना नहीं करेगा.
कोई बात नहीं साइड पे।
हाँ. नाम बताओ आपका. कोई बात नहीं, बताओ.
साइड पे गाड़ी साइड।
नाम बताओ भाईजान आपका. अरे, हम पंजाब का बहुत सम्मान करते हैं, नाम बताओ.
नाम सरदार जी।
हे पहा, ऐकलं यांनी, आपल्या सूचनेला मान दिला आणि आपल्या ग्रामीण भागातील लोकांच्या एखादा अपघात घडू नये या दृष्टीने त्यांनी सहकार्य केलं. त्याबद्दल त्यांचं मांडवगण फराटा ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने, सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने अभिनंदन. धन्यवाद भैया, आपने सुनाई दिया. कोई बात नहीं यार, कुछ नहीं.